चालू केला, झाले चालू. नमस्कार, मी राजेंद्र बाळासाहेब तरस, अध्यक्ष युवा सेना मावळ लोकसभा.
नमस्कार, मी निलेश गुलाब तरस, शिवसेना शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड.
आज आम्ही या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण, आज पिंपरी चिंचवड शहर असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक प्रकारच्या रोगराई या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. आणि या रोगराई निर्माण झाल्या असता आज या भागाची लोकसंख्या पाहता प्रभाग क्रमांक सोळा किवळे विकासनगर रावेत मामोडी साईनगर हा प्रभाग येतो आणि या प्रभागाच्या अंतर्गत रावेत या ठिकाणी आज जे महानगरपालिकेने हे बघा इथं जिजाऊ क्लिनिक आणि नागरी आरोग्यवर्धिनी केंद्र मुक्ताईनगर रावेत असं या ठिकाणी बोर्ड बसवलेला आहे. किंवा महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी हे क्लिनिक उभं केलेलं आहे. परंतु हे क्लिनिक या ठिकाणी फक्त नावासाठी आणि शोसाठी उभं केलेलं आहे. कारण मी आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आणून देतो, गेले आठ ते नऊ महिन्यामध्ये या जो क्लिनिक उभं केले, आठ ते नऊ महिन्यापूर्वी क्लिनिक उभं केले, परंतु या क्लिनिकमध्ये फक्त पेशंटच येऊन बसतात. कारण हे जे दवाखाना या ठिकाणी क्लिनिक उभं केलेलं आहे महानगरपालिकेने, या क्लिनिकला फक्त उद्घाटन केलं आणि तेवढ्यापुरतं थांबलं, परंतु या क्लिनिकला पूर्ण वेळ डॉक्टर महानगरपालिकेने या ठिकाणी अपॉइंट केलेला नाहीये आणि या ठिकाणी डॉक्टर नसल्यामुळं जे पेशंट येतात त्यांची गैरसोय खूप मोठ्या प्रमाणात होताना या ठिकाणी दिसते. कारण दोन दिवसापूर्वी माझ्याकडे या ठिकाणची तक्रार आली होती, जे पेशंट होते याच भागातले राहणारे होते आणि ते या ठिकाणी आले असता त्यांनी तिथे थांबले, बराच वेळ थांबले, डॉक्टर येतात येतात ते आणि ते काय आले नाही, बराच वेळ नंतर आले. मग त्यानंतर त्या पेशंटने जे काही उपचार होते ते केले, परंतु ते उपचार केल्यानंतर त्या पेशंटने संध्याकाळच्या दरम्यान माझ्याशी संपर्क साधला आणि या ठिकाणी हॉस्पिटल खोलले, क्लिनिक खोलले महानगरपालिकेने, परंतु त्या क्लिनिकमध्ये डॉक्टरच दिलेला नाहीये. आणि या ठिकाणी जे डॉक्टर येतात ते एकतर किवळेगावच्या जे त्या ठिकाणचं क्लिनिक आहे महानगरपालिकेचं ओपीडी सेंटर, त्या तिथनं येतात ते आणि एक पुनावळ्यामधनं येतात ते. त्या पण त्या दिवशी तर त्या डॉक्टरांचं असं झालं, त्यांचा येता येता रस्त्यात अपघात झाला आणि त्या अपघातानंतर ते त्यांना दुखापत झाली, त्यानंतर ते पण यायला तिथं विनाविलंब झाला त्यांच्याकडनं. त्याच्यामुळं त्या पेशंटला त्या ठिकाणी जी सुविधा महानगरपालिकेकडनं आरोग्याची मिळायला पाहिजे ती काय मिळालेली नाही. मग मला सांगा, हा हे जे क्लिनिक या ठिकाणी उभं केलेले आहे हे फक्त आज पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येक घरामध्ये एक तरी रुग्ण आपल्याला सर्दी आलेला, ताप आलेला, एक्स वाय झेड अजून आणखी काही आजाराने दिसेल. परंतु महानगरपालिकेने जर असं जर नागरिकांच्या आरोग्याशी खेळायचं ठरवलं असेल तर हे शिवसेना पिंपरी चिंचवड शहर असेल, युवासेना पिंपरी चिंचवड शहर असेल, हे आम्ही कदापि खपवून घेणार नाहीये. कारण नागरिकांच्या आरोग्याशी खेळायचा अधिकार महानगरपालिकेला कोणी दिलेला आहे? आज आपण महाराष्ट्रात नंबर एकचा पुरस्कार घेतोय, देशात नंबर सातचा पुरस्कार घेतोय स्वच्छतेबाबतीत, आणि नागरिकांच्या जर आरोग्याशी खेळायचा प्रश्न महानगरपालिकेने उभा केला असेल तो साफ चुकीचं आहे. मी महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय श्री शेखर सिंहजी, त्यानंतर वैद्यकीय विभागाचे डॉक्टर गोपने सर यांना विनंती करणार आहे. मी आता या ठिकाणी आमच्या पिंपरी चिंचवड शहराचे शहर मंगली गौतरस हे दोन मिनिटं बोलतील.
आज आपण बघितलं, आज आजकालच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं जेवढं या ठिकाणी बघितलं तर आपण बघितलं प्रभागामध्ये असेल किंवा आपल्या जे महत्वाची गोष्ट म्हणजे मोठं हॉस्पिटल पाहिजे, हे मोठं हॉस्पिटल देखील आपल्या प्रभागामध्ये नाही, परंतु जे जिजाऊ म्हणून क्लिनिक या ठिकाणी चालू केलेलं आहे रावेतमध्ये, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी फक्त एक दोन स्टाफ आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध होत नाही. कारण की ज्यावेळेस लोकांना छोटे मोठे आजार होतात, खऱ्या अर्थानं आता लोकांची या ठिकाणी प्रतिकार शक्ती कमी होत चाललेली आहे. खऱ्या अर्थानं अशा यावेळेस आपण जर इथलं पाऊस वेळेत अवेळेत पडतो, त्यानंतर ऊन पडतं, वातावरणामध्ये पण चेंजेस होतात, त्याच्यामुळे लोकांना या ठिकाणी या ठिकाणी बरेच आजार त्या ठिकाणी उपलब्ध, त्यामध्ये छोटे छोटे आजार असतील, सर्दी असेल, थंडी असेल, ताप असेल, यासाठी प्रामुख्याने प्रथम या ठिकाणी आपल्या महापिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी क्लिनिक या ठिकाणी चालू केलं, परंतु या क्लिनिकचा काही फायदा नाही. या ठिकाणी फक्त पेशंट येऊन बसतात, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला माझी विनंती की आपण पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध करून दिला पाहिजे, जेणेकरून इथल्या नागरिकांच्या जीवाशी आपण खेळले नाही पाहिजे, नागरिकांच्या आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे. जर आपण पीसी पीसीएमसी ला इतका टॅक्स भरतो, त्यामध्ये आपल्याला ज्या सुखसुविधा द्यायला पाहिजे महानगरपालिकेत गेल्यापासून, तर या आमच्या प्रभागाला भेटत नाहीये. परंतु हे फक्त शोबाजी करून उपयोग नाही, जे क्लिनिक आहे ते प्रॉपर या ठिकाणी चालू झालं पाहिजे, ही माझी महानगरपालिकेला विनंती राहील. आणि जर आपण पंधरा दिवसात जर नाही केलं तर आमचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना ही आम्हाला सूचना करावी लागेल किंवा यांच्यापर्यंत या गोष्टी आम्हाला कानावर घालायला लागेल. कारण की आम्ही विचार करतो की या छोट्या मोठ्या गोष्टी तिथपर्यंत गेल्या नाही पाहिजे, परंतु आम्ही महानगरपालिकेला वारंवार सांगून देखील या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध करून देत नाही. या जर या क्लिनिक फक्त शो म्हणून जर खोलला असेल तर जर त्यांनी जर पंधरा दिवसात जर नाही केलं तर या, या ठिकाणी टाळं लावलं जाईल. कारण की आता या क्लिनिकची अशी अवस्था आहे की क्लिनिक बंद असली की या ठिकाणी कुत्रे येऊन बसतात, अनेक या ठिकाणी चुकीचे प्रकार होतात. त्याच्यामुळे माझी विनंती की आपण याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. त्याच्यासाठी आपण पंधरा दिवसात या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध करून दिले पाहिजे. चला आम्ही तुम्हाला आतमध्ये दाखवतो याची काय परिस्थिती आहे.
नमस्कार भाऊ, तुमचं नाव काय म्हणले?
विजय यादव.
विजय यादव. तुम्ही आता कशासाठी आले तिथं?
मला ताप आहे,
हा पण
हा, एक मिनिट.
ताप आणि सर्दी आणि बॉडी पेन आहे.
ते आता झालंय.
हो.
डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नाही. आपल्याला सेपरेट डॉक्टर या ठिकाणी दिला पाहिजे या क्लिनिक, कारण की आपल्या लोकांची जवळ क्लिनिक या ठिकाणी पाहिजे, काहींची परिस्थिती नसते, काहींना वेळेत क्लिनिक या ठिकाणी उपलब्ध पाहिजे.
बरोबर.
हे क्लिनिक खूप मोठे आहे, परंतु याच्यामध्ये सगळं मोकळं, याच्यामध्ये फक्त दोनच स्टाफ आहे. त्याच्यासाठी इकडे आपल्याला डॉक्टर चालू झाला पाहिजे.
आता आता तुम्ही आले, केस पेपर काढलाय, यांनी काय सांगितलं तुम्हाला? काय करा, बाहेर बसा, किती वेळ बसा, डॉक्टर कधी येतील, डॉक्टर आहेत का विचारले का तुम्ही?
नाही, डॉक्टर नाही, त्यांनी मला एक पुनवलेमधून येत होते.
पुन्हा येतात ते. आता तुम्हाला हे कोणी सांगितलं?
मॅडमने सांगितलं.
या मॅडमनी सांगितलेलं आहे. मग आता आतमध्ये डॉक्टर नाहीये त्याचा अर्थ तिकडनं येणार आहे.
नाही.
मग असं आता तुम्ही आता पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत का?
हो.
आणि आल्यानंतर यांनी तुम्ही केस पेपर काढल्यानंतर यांनी तुम्हाला सांगितलं की डॉक्टर पुण्यावरून येणार आहे.
पुनवले
म्हणजे आज आता या ठिकाणी डॉक्टर नाही. म्हणजे आज तुम्हाला जी आता आल्यानंतर केस पेपर काढल्यानंतर जी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे होती ती आता या ठिकाणी मिळालेली नाही, लगेच नाही मिळालेली.
मिळालं म्हणजे लगेच नाही मिळालं.
आणि आज तुम्ही महानगरपालिकेचा दवाखाना आहे, या ठिकाणी दोन रुपये सवलत मिळेल, चांगला उपचार मिळेल या हेतूने तुम्ही या ठिकाणी आले.
बरोबर.
आज ते होताना दिसत नाही आपल्याला या ठिकाणी. डॉक्टर ते त्या ठिकाणचे डॉक्टर आहेत, ते एक ऍडजस्टमेंट म्हणून या ठिकाणी येतात, परंतु तुम्हाला ती सुविधा मिळताना दिसत नाही. हे खरं आहे?
खरं.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद तुमचे. आता कोण आहे जबाबदार आपल्या हॉस्पिटल? कोण दुसरं कोण आहे अजून? तुम्ही आहे. आता जे रुग्ण सगळे आता यांच्या आमच्याकडे तक्रार आहे की दोन दिवसापूर्वी काल पण मी तुमच्याशी फोनवर बोललो होतो की आम्हाला या ठिकाणी तक्रारी लोकांच्या प्राप्त झाल्यात की पूर्ण वेळ डॉक्टर या ठिकाणी नाहीये म्हणून. आता काय परिस्थिती नेमकी, म्हणजे डॉक्टर का नाहीये, का या ठिकाणी पूर्ण वेळ डॉक्टर दिलेलेच नाहीयेत, काय आहे नेमकी परिस्थिती?
हे होती
हा
हे असते सर, मला बोलायचं आहे.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे महानगरपालिकेत.
काय तुम्ही असं पब्लिश केलं तर मला बोलायचं
आज नाही, आम्हाला पब्लिश
लोकांचं जीवाशी
हा.
हे असते सर, मला बोलायचं आहे.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे महानगरपालिकेत.
काय तुम्ही असं पब्लिश केलं तर मला बोलायचं
आज नाही, आम्हाला पब्लिश
लोकांचं जीवाशी खेळायचं ना आपण.
नाही, ऐका ना, हा मी काय म्हणतो, तुम्ही असं पुढे टाकलं तर मला बोलायचा अधिकार नाही.
आम्हाला ऐका ना, ऐकून घ्या, तुम्ही दोन मिनिटं बोलू नका.
माझी पोस्ट तुम्हाला सांगतो,
हे काय जबाबदार म्हणून इथे तुम्हाला महापालिकेने ठेवलेलं.
मी तर आहेच आहे, हो बरोबर आहे, पण माझी पोस्ट सफाई कामगार आहे, लक्षात घ्या.
मग आम्हाला तुम्हाला जाब विचारायचं आहे, तर डॉक्टर नाहीये, बरोबर आहे का नाही, एवढंच मी तुम्हाला विचारतो.
बरं बरं, सिस्टर सुद्धा आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलू,
ऐका ना, सिस्टर आणि डॉक्टर ह्यात काहीतरी फरक आहे का नाही?
त्याच्यापेक्षा खाली मी आहे सर.
आहे ना भाऊ, मी तुम्हाला कुठल्याच गोष्टीला मी विरोध बोलत नाही.
हा बरं ठीक आहे, बोला, बोलतो ना, जे सिच्युएशन मी तुम्हाला सांगतो.
मला काय म्हणायचं, हा बस बस, या ठिकाणी पूर्ण वेळ डॉक्टर आहे का नाही आहे ह्याच हॉस्पिटलचा?
हा ठीक, आपल्या इथं पूर्ण डॉक्टर नाही आहे.
बर,
आता काय वरती प्रॉब्लेम असेल, काही जे असेल ते असेल, पण आपल्या इथे डॉक्टर येतात, बारा नंतर येतात.
ठीक. ह्याच गोष्टी आम्हाला कुठं नाही येतात ते डॉक्टर?
आपल्या इथे किवळे हॉस्पिटल, किवळेचं क्लिनिक आहे, तिथून येतात आणि पुनावळेतून, त्या तीन तीन दिवस त्या मॅडम येतात.
हा पुन्हा ते काय टायमिंग असतो त्यांच्या येण्याचा? त्यांना
आपल्या इथं त्यांची ओपीडी करून येतात ते त्यांचे स्वतःचे म्हणजे नगरपालिकेचे, हा जे हॉस्पिटल आहे तिकडे नगरपालिकेचं, तिकडची ओपीडी करून ते इकडे येतात.
त्यांची त्या ठिकाणी म्हणजे असं असं हॉस्पिटलच्या ठिकाणी पण इकडे इकडे येतात.
हा हा
पण आता मला एक सांगा, जर इथं पेशंट एक अकरा वाजता इथं आला असेल आणि डॉक्टर जर साडेबारा एकला जर या ठिकाणी नेहमीप्रमाणे आता एखादी जर पेशंटची गर्दी असेल तर ते सोडून तरी येऊ शकत नाही, मग तिथले पेशंट केल्यानंतर जर डॉक्टर इथे येत असेल
बरोबर. नाही, बरोबर आहे. ते तुम्हाला सांगतो ना मी, आपण आहे ना बोलवतानाच पेशंटला बारा वाजता बोलवतो इथं.
हे कशासाठी आणि हॉस्पिटल किती वाजता
ऐका ना,
ऐका ना, लक्षात घ्या.
खोलतं?
आजार ऐका ना, आजार काय टायमिंग देऊन घेत आलं.
हा नाही, बरोबर आहे ना सर, बरोबर आहे,
आता एखादा असं ताप आलाय तरी माणूस घाबरून जातो, मला काय ताप आलाय, घाम आलाय, तर माणूस घाबरूनच जास्त भीतीने मरतो.
बरोबर. हो, ताप आला, हे आलं,
लक्षात घ्या, भीतीने माणसाला त्रास होतो.
बरोबर बरोबर
आजार कमी असो, जर हे जर डॉक्टरनी तपासलं आणि डॉक्टरनी हात लावला तरी माणसाला बरं वाटतं की बाबा तुम्ही चांगले, काय नाही झालं.
बरोबर बरोबर आहे ना.
आलं का लक्षात?
हो, बरोबर बरोबर.
ही त्याला सहानुभूती द्यायला सुद्धा डॉक्टर नाही इथं.
मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण आपण इथं पेशंट आले ना तर आपण जास्त कंडिशन जर असेल ना सर, तर आम्ही सरळ आमच्या मोठ्या हॉस्पिटल्स मध्ये जाऊ.
आता तुमच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे, एकदम पीओपी पण पडलेली आहे.
भाऊ ऐका, आमचं म्हणणं तुम्ही दवाखाना का सुरू केला याच्या बाबतीत नाही.
हा बरोबर
तुम्ही या ठिकाणी जे जिजाऊ नाव आहे, मा जिजाऊंच्या नावाने हॉस्पिटल खोललेलं आहे आपण,
हॉस्पिटल उत्तम चालू झालं पाहिजे.
बरोबर बरोबर
हे मुक्ताईनगर म्हणून याला नाव दिलेलं आहे आपण या नगराला.
बरोबर
आणि या भागामध्ये जर एवढं मोठं महानगरपालिकेचं हॉस्पिटल क्लिनिक असेल तर याला पूर्ण वेळ डॉक्टर पाहिजे. हे तर या मताशी बघा, तुम्ही कर्मचारी आम्ही पण समजू शकतो, त्याच्यात काय वाद नाही.
बरोबर बरं बरं
आम्हाला जी इथं ऍक्च्युअल परिस्थिती जागेवर आहे ती आम्हाला तुमच्याकडून पाहिजे.
बरोबर, तीच मी तुम्हाला सांगणार. काही त्याच्यामध्ये वाढीव नाही, काही त्याच्यामध्ये कमी नाही, कुणाची
नाही नाही
तुमच्या कामासाठी तुमच्या कामाबद्दल आम्ही बोलत नाही.
वाढ, जे ऍक्च्युअल सिच्युएशन आहे.
या ठिकाणी आम्हाला डॉक्टर उपलब्ध पाहिजे, कारण की या ठिकाणी पेशंट एवढ्या वेळ जर बसतात, एखाद्या पेशंटला काही चुकीचं झालं तर त्या जबाबदार कोण असणार, याच्यासाठी आम्ही आलो.
बरोबर आहे ना सर, बरोबर. हम्म. नाही, बरोबर आहे,
तुम्ही
कारण की इथं नागरिकांसाठी हेच हॉस्पिटल जवळ आहे. या ठिकाणी आदर्श नगर आहे, चंद्रभागा कॉर्नर आहे, या लोकांचं आहे.
बरोबर आहे.
जरी सर्वसामान्य आपण लोकांसाठीच खोलले ना, नागरिकांसाठी.
त्या- त्याच्यामध्ये मी तुम्हाला थांबून एक एक शब्द फक्त महत्वाचा बोलतो, लक्षात घ्या. आपण इथं पेशंटला कुठलंच मिसगाईड करत नाही, लक्षात घ्या.
नाही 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 आमच्याकडे ती तक्रार नाही.
पेशंट माझ्याकडे सकाळी नऊला जरी आला ना, ऐका ना, सकाळी नऊला जरी आला ना तरी मी त्याला बसून नाही ठेवत. मी त्याला काय सांगतो, सर माझ्या इथं डॉक्टर येतात बारा वाजता, त्यांची ओपीडी प्रत्येकाला विचारा तुम्ही, हाच शब्द आहे.
अहो
आता तुम्ही बोलले, मला एक सांगा, तुमचे बारा वाजेपर्यंत डॉक्टर येईपर्यंत एखाद्या तापाने फणफणलेला माणूस त्याला बारा वाजेपर्यंत बसवायचा बरं
हा नाही, बरोबर बरोबर, तसं
एखाद्याच्या डॉक्टर
आपलं हॉस्पिटल कितीला खोलतं?
बसवतच नाही आपण सर.
एखाद्याच्या एखाद्या डोक्यात ताप शिरल्यावर काय
बरोबर आहे,
बरं बारा आपलं
पीठ येणार.
तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण माझ्या इथं जी सिच्युएशन आहे ते मी तुम्हाला क्लिअर
नॉर्मल गोष्टी माणसाला ज्या पाहिजे, एखाद्याला उलटी झाली, एखाद्याला ताप
हॉस्पिटल किती वाजता
करतो.
आली,
खोलतं?
आपण सकाळी नऊला बोलतो
एखाद्याला पीठ आली,
नऊला.
हॉस्पिटल. हो,
साडे नऊ पर्यंत एक सामाजिक आपण खाजगी दवाखाने पण त्या टायमिंगला आणि महानगरपालिकेचे इतर
नऊ उपयोग काय?
बरोबर, हो, बरोबर,
ठिकाणचे दवाखाने पण त्या टायमिंगला खुलतात. एक अर्धा तास आपण समजू शकतो इकडे तिकडे.
हो,
परंतु जर तुम्ही तिकडलं ओपीडी उरकणार, तिथले जर दोनला उरकली, त्याच्यानंतर इथे येणार, मग हे पेशंट व्हायचं पण घरी निघून जाणार. महानगरपालिकेला टॅक्स भरून जे सर्वसामान्य जनतेला जे महानगरपालिकेकडनं आरोग्याकडनं जे मिळायला पाहिजे सुविधा, त्याच्यात कुठेतरी आम्हाला दिरंगाई होताना दिसती या ठिकाणी.
बरोबर.
आणि याच्या तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या. हे फक्त मा जिजाऊंच्या नावाने आपण खोलले, परंतु हा फक्त दिखावा झालेला आहे महानगरपालिकेचा. आता तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो, कारण आम्हाला सत्य परिस्थिती या ठिकाणची पाहिजे होती.
आहे सिच्युएशन सांगितलं मी. हो हो
कारण गोपने सरांना ह्या बाबतीतली आम्ही तीन महिन्यापूर्वी भेटलेलो.
बरोबर.
मला दोन महिन्याचा कार्यकाळ आयुक्तांनी दिलेला की दोन महिने डॉक्टर देतो. जर हे जर तिथं हलगर्जीपणा करत असतील तर फक्त नुसता टॅक्सच घ्यायचा का जनतेचा? हे आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आम्ही नाही, हे सर्वसामान्य लोकांना जो प्रश्न पडलेला आहे तो आम्ही तुमच्यापर्यंत नेला.
तर तुम्हाला काय तर अजून एक गोष्ट आहे, हॉस्पिटलच्या बाबतीत मला नाही वाटत कुठलेच अधिकारी हलगर्जीपणा करतील, मला असं वाटतं डेफिनेटली.
नाही झालं ना, ऐका ना, मग
कारण गोपने सर म्हटलं ना तर मी स्वतः त्यांच्या संग काम केले ना.
नाही
ऐका ना, ते नाही म्हणत मी, ऐका ना
इथे डॉक्टर का नाही ऐका तुम्ही चेक करून घ्या, स्टाफ बरा करणार आहे बाहेर.
इथे डॉक्टर का नाही,
कशाला उगाच बोलताय तुम्ही?
साहेब, ऐका ना.
नाही, जीवाशी खेळायचं नाही राजा. जरी अधिकारी असेल, ती शेमची पगार करत असेल ना, तर आमच्या टॅक्स मधून पगार होतोय, लक्षात घे.
तुम्ही तुमचं एकच आहे.
बरोबर.
आणि बारा साडे नऊला काय हॉस्पिटल होतं? बारा डॉक्टर, बाराला दोन हॉस्पिटल
आपण आहे ना साहेब, सांगताना सगळ्यांना सांगतो.
कशाला सांगायसाठी हॉस्पिटल आहे काही?
आता तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
सांगाय सांगायला सांगायला हॉस्पिटल आहे का?
कारण सांगतो याच्यातून जनतेचा लय गैरसोय होती.
मला सांग दादा, हे सांगायला हॉस्पिटल नाही बोललो.
आता तुमच्या तुम्ही पेशंट म्हणून आलेले आहेत का इथं? तुम्ही किती वेळ भाऊ येऊन बसलेले, थोडी सगळी माहिती द्या, कारण महानगरपालिकेचा जो गलथान कारभार चाललेला आहे तो आम्हाला उघड करायचा आहे. एक दोन मिनिटं भाऊ तुमच्या शर्टला लावा आणि तुम्ही किती वेळ झाला आले, तुमचं नाव सांगा, कुठं राहिलाय सांगा, काय तुमचा अनुभव सांगा.
नाही, आम्ही तर पहिल्यांदाच आलोय. आम्ही मुक्ताईनगरमध्येच राहतो. काय इथेच विजन मध्ये.
बरोबर.
आम्ही आजच आलोय. आम्हाला त्यांनी सांगितलं जे आहे ते की बारा वाजता आम्ही आलेलो. ते म्हटलं की डॉक्टर तिकडचं हे करून येतील गव्हर्नमेंटमध्ये. आम्ही अ, तसं दोन दिवसापूर्वी पण चौकशी केलेली रविवारी, आणि रविवारी इथं बंदच असते, त्यामुळे परत गेलेलो. मग आम्हाला माहिती होतं की बाराला बाराला आलेलो.
तुम्ही इथं किती वाजता आले होते? बाराला आले आणि आता बारा वाजून गेलेले, डॉक्टर आलेले नाहीये.
हा.
मला एक सांगा, तुम्ही या ठिकाणचे टॅक्स पेयर आहात, तुम्ही या ठिकाणी राहताय, प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला अधिकार आहे महानगरपालिकेला जाब विचारण्याचा. आज हे जे काय या ठिकाणचं जे चित्र आहे या हॉस्पिटलचं, ते योग्य आहे की अयोग्य आहे? या हॉस्पिटलला पूर्ण वेळ डॉक्टर नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिकडचं जे दवाखाना आहे तो दवाखान्यातली ओपीडी समजा दोन वाजता पूर्ण झाली तर पेशंट असताना तर डॉक्टर येऊ शकत नाही ते सोडून, मग तुम्ही दोन वाजेपर्यंत बसणार का? हे योग्य आहे की अयोग्य?
वेटिंग करणं अयोग्य आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की इथे अलोकेटच नाही आहे डॉक्टर, तर आपण काय करणार असं आहे.
मग हॉस्पिटल महानगरपालिकेने खोलले, फक्त दिखावा झालाय.
त्यामुळे
असं तुम्ही एक टॅक्स पेयर आहात, या प्रभागात राहता, तर तुम्हाला काय वाटतं, फक्त हा दिखावा दिसतोय का तुम्हाला?
ते काही सांगू शकत नाही, पण असं जे आहे ते त्यांनी सांगितलं की बाबा इथे काही डॉक्टर नाहीये, तिकडचं करून येणार आहे आता, एवढं तर सांगितलं असं आहे.
तुमची गैरसोय नाही का? जर एखादा काय एक्स वाय झेड त्रास होत असेल आणि त्यांचे डॉक्टर येऊन त्याच्यानंतर ट्रीटमेंट एक्स वाय झेड काय असेल तर ही गैरसोय नाही का एक रुग्ण म्हणून?
गैरसोय म्हणजे वेटिंग करायला लागते ते तर आहे.
मग आता गैरसोय झाली एक प्रकारे, वेटिंग करावं लागते मान्य.
येस, तेवढंच आहे.
आपण खाजगी दवाखान्यात गेलो तरी आपल्याला एक पंधरा मिनिटं तरी बसावं लागतं नंतर येईपर्यंत, हे आम्ही पण समजू शकतो. परंतु हा महानगरपालिकेचा दवाखाना, याला पूर्ण वेळ डॉक्टरच नाही, ही रुग्णांची होणारी गैरसोय आहे की नाही, असं काय वाटतं तुम्हाला?
असायला पाहिजे खरं तर, पण नाही आहे एवढंच
असायला पाहिजे.
डॉक्टर खरं तर आपल्याला नऊ साडेनऊ पासून ते बारा एक पर्यंत या ठिकाणी डॉक्टर अवेलेबल पाहिजे.
आहे. पाहिजे आता.
त्यानंतर हा एक दोन डॉक्टर तरी या ठिकाणी पाहिजे. किमान मेन डॉक्टर येतपर्यंत एक डॉक्टरनी या ठिकाणी सजेस्ट केलं पाहिजे. जर पाच जर सिरियस असेल तर काय गोष्टी कशा काय करणार त्या डॉक्टर सिस्टरला थोडी कळणार आहे.
येस. हो, ते आहे.
तुम्हाला अर्जंट एखाद्या हॉस्पिटलला पाठवायचे किंवा तुमचं आता रक्त असेल हे चेकिंग करायला पाठवायचं, तुमचा त्या काय आजार समजत नाही, ताप आलाय, तर त्यानंतर त्या मेडिसिन चालू होणार ना.
येस.
आणि डॉक्टरनी चेक केल्याशिवाय येणार चालू होणार ना गोळ्या आपल्याला.
हो.
त्यामुळे इथं महानगरपालिकेकडून आपल्याला उपलब्ध ज्या सुविधा भेटतात. आता आमची महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी एकदा आपला बाळासाहेब दवाखाना इथं वानखेडे त्या ठिकाणी डॉक्टर सकाळी साडेनऊला येतात. म्हणजे ज्या ठिकाणी महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे ना त्या ठिकाणी सकाळी साडेनऊला डॉक्टर येतात. पण या ठिकाणी अजून एवढे दिवस हॉस्पिटल खोलले पण अजून पण डॉक्टर येणार म्हणजे ते त्यांच्या वेळेत येतात, दोन नंतर दुसरीकडे ओपीडी संपून तर काय उपयोग नाही ना. एखाद्या पेशंटला काय चुकीचं झालं तर काय करणार, त्याला जबाबदार हेच राहणार ना. समजा एखाद्याला ताप येतो, आजकाल कसं झालंय माणूस भीतीनेच घाबरतो, तुम्हाला काय होईल का असा विचार करतो डॉक्टर. त्याच्यामुळे डॉक्टर या ठिकाणी पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे बाबा तुम्हाला ताप तुम्ही घाबरायची काय नाही, तुम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला पण जायची गरज नाही, इथून गोळ्या घ्या तुम्ही बरे होता, बस एवढंच पाहिजे ना आपल्याला.
आमच्याकडे आमच्याकडे या भागातले जे पेशंट आहेत त्यांच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या की आम्ही येतोय रोज अकराला आलो तरी बारा एकला बसावं लागतंय डॉक्टर.
त्यासाठी डॉक्टर उपलब्ध पाहिजे.
मग एक खरी का परिस्थिती? आणि आज आम्ही यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुमची जे रुग्ण म्हणून इथं आले जे अपेक्षा महानगरपालिकेच्या दवाखान्यात दिलं जावं तर तो दिरंग म्हणजे वेळ लागतोय, पूर्ण वेळ डॉक्टर नसताना. तर त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सगळे आता हे जे काम आम्ही केलेले हे महानगरपालिकेच्या आयुक्तांसोबत तीन महिन्यापूर्वी आम्ही मिटिंग घेतली. या क्लिनिकला या ठिकाणी डॉक्टर नाही येत, ते म्हणते दोन महिन्यात डॉक्टर देतो, तर मी म्हणते दोन महिने दवाखाना बंद ठेवा, तर म्हणते तसं करता येत नाही. ठीक आहे, नाही करता येत, परंतु मग रुग्णांच्या जीवाशी हेळसांड करण्याचा अधिकार त्यांना नाही. आम्ही ही जनजागृती आणि हेच सगळं आज महानगरपालिकेच्या आज या सगळ्या गोष्टीचा आयुक्तांच्या आम्ही जाऊन बसणार, तर आम्हाला इथे डॉक्टर द्या, नाहीतर हे बंद करा, का रुग्णांच्या जीवाशी खेळू नका. यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद तुम्ही जी प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
पाच दहा मिनिटामध्ये काय होईल सांगता येत.
हो या धनंजय, ये बाहेर ये इकडे. इथंच थांब, इथंच थांब तुझ्या ठिकाणी. आता ही सगळी जी काही परिस्थिती आज आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर आणलेली आहे, ज्या लोकांनी जबाबदारीनं स्वतःचं नाव बोर्डावरती या ठिकाणी लावलेलं आहे त्यांनी फक्त हॉस्पिटल मी केलंय, माझं नाव त्या ठिकाणी लागलं पाहिजे आणि मीपणामध्ये या ठिकाणची ही झालेली परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. या पुढील काळात जर महानगरपालिकेने आज आम्ही पत्र पत्र महानगरपालिकेला, आयुक्तांना, आरोग्य अधिकाऱ्यांना देणार आहे. या ठिकाणी जर पंधरा दिवसात पूर्ण वेळ जर डॉक्टर महानगरपालिकेने या ठिकाणी अपॉइंट केला नाही तर या गेटला आम्ही महिलेला तिच्या जीवाला मुकावा लागलेला आहे, कारण या ठिकाणी डॉक्टर नाहीये आणि त्यांच्यापर्यंत जनजागृती गेली नाही आणि काहीतरी चुकीची औषधं काहीतरी मिसगाईड झालं आणि त्याच्यामुळे त्या माता भगिनींना या ठिकाणी पलीकडेच राहिल्या आहेत, त्यांना जीवाला मुकावं लागलेलं आहे. अशा काही गोष्टी आपल्या या ठिकाणी घडता कामा नये आणि ज्या घडल्यात त्याच्या बाबतीत शेवटी ज्यांनी चुकीचं वागलं त्याला शासन मिळतंच आपल्याकडं, परंतु या पुढील काळात असं काही घडता कामा नये. हीच महानगरपालिका आज आम्ही या ठिकाणी आलो, या ठिकाणी जे लाईव्ह केलेलं आहे त्या लाईव्ह मधनं संबंधित अधिकाऱ्यांना प्लस आयुक्तांना आपण राज्यात नंबर एकचा पुरस्कार घेतोय, देशात नंबर सातचा पुरस्कार घेतोय, आम्ही त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. पण जर आरोग्याच्या बाबतीत जर ही हेळसांड होत असेल सामान्य नागरिकांशी तर तुमच्या त्या पुरस्काराला शून्य किंमत आहे असं सर्वसामान्य नागरिकांचे या प्रभागातील मत आहे. त्याच्यामुळं पंधरा दिवसात आम्हाला या ठिकाणी डॉक्टर द्या, अन्यथा आम्ही या ठिकाणी टाळं ठोकणार आहे. मग याच्या पुढची सगळी जबाबदारी आरोग्य अधिकारी, त्याच्यानंतर महानगरपालिका आयुक्त या सर्वांची असणार आहे. आणि त्याच्या पुढील काळात पंधरा दिवसानंतर आम्ही पाहू, त्याच्यानंतर पुढची काय आमची जे असणार आहे त्यानंतर आम्ही ते ठरवू. याच या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते तुटलेलं दाखवलं का? तुटलेलं दाखवलं का? तुटलेलं बोर्डवर पण गेले ते, बोर्डाजवळ पण. हे इकडं आण, इकडं आण, होय इकडं आण. जंगली जंगली बघ बरं, जंगली वाटतंय मला.
मी नेलं ते फोटो काढून.
कुठल्या?
ते आपली
हम्म.